नर्मदा परिक्रमा महात्म्य आणि परिक्रमेचे चमत्कारिक लाभ. खास गोष्टी. आध्यात्मिक विश्वात सर्वात कठीण तरीही सर्वात आनंददायी आणि जीवन बदलणारी यात्रा म्हणजे नर्मदा परिक्रमा. गंगा स्नाने यमुना पाने आणि नर्मदा दर्शने असे म्हटले जाते. म्हणजे गंगेत स्नान केल्यावर जे पुण्य मिळते ते नर्मदेच्या केवळ दर्शनाने मिळते. नर्मदा ही केवळ नदी नाही, तर ती एक जागृत शक्ती आहे. तिला रेवा आणि मैया म्हटले जाते. जगात हजारो नद्या आहेत, पण शास्त्राने फक्त नर्मदेचीच परिक्रमा करण्यास सांगितले आहे. कारण नर्मदा ही शंकराच्या शरीरातून, घामातून उत्पन्न झाली आहे, म्हणून ती शिवकन्या आहे. तिला प्रलय काळातही नाश नाही. तिची परिक्रमा करणे म्हणजे साक्षात भगवान शंकराची आणि शक्तीची प्रदक्षिणा करण्यासारखे आहे. असे मानले जाते की महाभारत काळातील चिरंजीव अश्वत्थामा आजही सूक्ष्म रूपाने किंवा कधीकधी मानवी रूपात नर्मदा परिक्रमा करत असतो. अनेक परिक्रमावासियांना असा अनुभव आला आहे की एखादा उंच, धिप्पाड आणि ज्याच्या कपाळावर जखम आहे असा माणूस अचानक मदत करतो आणि गायब होतो. अश्वत्थामा स्वतः परिक्रमावासियांच्या जखमेवर हळद लावतो अशी आख्यायिका आहे. नर्मदा परिक्रमेचा सर्वात मोठा चमत्कार म्हणजे नर्मदेच्या तीरावर माझा कोणताही भक्त उपाशी झोपणार नाही, हे मैयाचे वचन आहे. घनदाट जंगल असो किंवा ओसाड रान, परिक्रमावासियाला जेवणाच्या वेळेला कुठून तरी अन्नाची व्यवस्था होतेच. कधी आदिवासी भाकरी देतात तर कधी सदावर्त अन्नछत्र मिळते. मैया अपने बेटे को भूखा नहीं सुलाती हा तिथला नियम आहे. जेव्हा मोठा श्रीमंत अधिकारी किंवा व्यापारी हातात कमंडलू आणि झोळी घेऊन नर्मदे हर म्हणत भिक्षा मागायला उभा राहतो, तेव्हा त्याचा अहंकार पायाखाली तुडवला जातो. स्वतःच्या कमाईचा गर्व सोडून जेव्हा माणूस समाजाच्या तुकड्यावर जगतो, तेव्हा तो आतून शुद्ध होतो. ही परिक्रमा माणसाला जमिनीवर आणते. नर्मदा नदीतील प्रत्येक दगड हा शंकर मानला जातो. नर्मदा के कंकर उत्तने शंकर. जगातील इतर कोणत्याही नदीचे दगड देव म्हणून पूजले जात नाहीत. फक्त नर्मदेचे दगड, बाणलिंग, साळुंके विरहित लिंग थेट पूजले जातात. त्यांना प्राणप्रतिष्ठेची गरज नसते. परिक्रमा केल्यावर तुम्हाला अशा हजारो स्वयंभू शिवलिंगांचे दर्शन घडते.
परिक्रमेचा सर्वात कठीण टप्पा म्हणजे शूलपाणीची झाडी. हे अतिशय घनदाट जंगल आहे. इथे परिक्रमावासियांची खरी सत्व परीक्षा होते. लुटारूंची भीती, जंगली प्राणी आणि अन्नाचा अभाव यातून जो सुखरूप जातो त्यालाच मैया स्वीकारते. इथेच माणसाची भीती कायमची मरते. 3000 पेक्षा जास्त किलोमीटरची पायी चाल, शुद्ध हवा, नदीचे पवित्र पाणी आणि कडुनिंबासारख्या औषधी वनस्पतींचा सहवास यामुळे परिक्रमावासियांचे अनेक जुनाट आजार, डायबेटीस, बीपी, सांधेदुखी आपोआप बरे होतात. नर्मदेच्या पाण्यात अशी औषधी शक्ती आहे की त्याने त्वचा रोग नाहीसे होतात. नर्मदेचा काठ ही तपोभूमी आहे. इथे असे अनेक साधू आणि योगी आहेत जे शेकडो वर्षांपासून गुहेत तपश्चर्या करत आहेत. परिक्रमेत नशीब असेल तर अशा दिगंबर सिद्धांचे दर्शन घडते. हे साधू सामान्य जगात येत नाहीत, ते फक्त परिक्रमावासियांना आशीर्वाद द्यायला बाहेर येतात. या परिक्रमेत नर्मदे हर हा केवळ मंत्र नाही, तर तो एक पासवर्ड आहे. तुम्ही कोणत्याही अनोळखी व्यक्तीला नर्मदे हर म्हणा, ती व्यक्ती तुम्हाला सन्मानाने चहा पाणी देईल. दोन अनोळखी परिक्रमावासी एकमेकांना भेटले की नर्मदे हर म्हणतात आणि त्यांच्यात रक्ताच्या नात्यापेक्षा घट्ट नाते तयार होते. ज्योतिषशास्त्रात राहू, केतू आणि शनीचे दोष घालवण्यासाठी नर्मदा परिक्रमा हा सर्वोत्तम उपाय आहे. पायाला होणाऱ्या जखमा आणि शारीरिक कष्टावाटे तुमचे पूर्वजन्मीचे आणि या जन्मीचे भोग धुतले जातात. परिक्रमेवरून आलेला माणूस पूर्णपणे नवीन आणि दोषमुक्त होऊन येतो. जेव्हा तुम्ही उघड्या आकाशाखाली नदीच्या वाळूत झोपता तेव्हा तुम्हाला निसर्गाची खरी रूपे दिसतात. ऊन, वारा, पाऊस आणि थंडी अंगावर झेलताना शरीराची प्रतिकारशक्ती प्रचंड वाढते. आईच्या कुशीत निसर्गात झोपल्यासारखी शांत झोप इथे लागते. नर्मदेच्या दक्षिण तटावर आणि उत्तर तटावर अनेक अशी तीर्थस्थाने आहेत जिथे पितरांचे तर्पण केले जाते. परिक्रमा करणाऱ्या भक्ताच्या केवळ चालण्याने त्याचे 21 कुळांचे पितर तृप्त होतात आणि त्यांना मोक्ष मिळतो अशी श्रद्धा आहे. पाय खूप दुखत आहेत, आता एक पाऊलही चालवत नाही, अशा वेळी अचानक एखादे वाहन येते आणि तुमची बॅग वाहून नेते किंवा कोणीतरी येऊन पाय चेपून देतो. हे अनुभव परिक्रमेत रोज येतात. परिक्रमा वासियाला कधीच एकटे वाटत नाही, कारण साक्षात मैया अदृश्य रूपाने सोबत चालत असते. असे म्हणतात की नर्मदा परिक्रमा करताना मनात जी इच्छा धरली जाईल ती मैया पूर्ण करतेच. पण परिक्रमावासियांची वृत्ती अशी बनते की ते स्वतःसाठी काही मागतच नाहीत. ते फक्त म्हणतात, आई तुझे दर्शन झाले, आता मला काही नको. ही तृप्ती मिळणे हाच मोठा चमत्कार आहे.
परिक्रमा पूर्ण करून आलेला माणूस तोच राहत नाही जो तो जाण्यापूर्वी होता. त्याचा राग शांत झालेला असतो, गरजा कमी झालेल्या असतात आणि चेहऱ्यावर एक वेगळेच तेज असते. त्याला कशाचीच भीती वाटत नाही. तो मृत्युंजय बनतो. परिक्रमा हे एक स्पिरिच्युअल रिनोव्हेशन आहे. जर कोणाला संपूर्ण परिक्रमा करणे शक्य नसेल, तर त्यांनी निदान पंचकोसी यात्रा किंवा अमरकंटक, ओंकारेश्वर किंवा महेश्वर येथे जाऊन थोडे अंतर पायी चालावे. मैया तेवढ्यातही प्रसन्न होते. नर्मदा परिक्रमेत अशी एक अत्यंत रंजक आणि चमत्कारिक श्रद्धा आहे की आजही मध्यरात्री ब्रह्ममुहूर्तावर अश्वत्थामा आणि हिमालयातील अनेक अदृश्य सिद्धयोगी सूक्ष्म रूपाने येऊन नर्मदेच्या पात्रातील शिवलिंगांची पूजा करतात. सर्वात मोठा चमत्कार म्हणजे ते पूजेसाठी सुवर्ण कमळ वापरतात. हे कमळ सामान्य डोळ्यांना दिसत नाही, पण अनेक परिक्रमावासियांना असा अनुभव आला आहे की मध्यरात्रीच्या नीरव शांततेत, जिथे आसपास कुठलेही फुलांचे झाड नाही, तिथे अचानक वातावरणात कमळाचा आणि चंदनाचा तीव्र आणि दिव्य सुगंध पसरतो किंवा नदीच्या पात्रात एखादा तेजस्वी प्रकाश तरंगताना दिसतो. जर तुम्हाला परिक्रमेत असा अचानक सुगंध आला किंवा पाण्यातून ओम किंवा घंटानाद ऐकू आला, तर समजून जा की तुमच्या आसपास कोठेतरी सिद्धांचे आगमन झाले आहे. हा अनुभव केवळ पुण्यवान आत्म्यांनाच येतो. हे सिद्ध करते की नर्मदा ही मानवांची नदी नसून ती देवांची नदी आहे. नर्मदे हर. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. नर्मदे हर. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.